Hi family, good morning. आणि नवलेश गेलाय त्यामुळे कामाचा खूप लोड पडला आहे. तुम्हाला कमेंटला रिप्लाय पण वेळेवर जात नाही आहेत, कारण शूटिंग, एडिटिंग आणि सगळ्याच गोष्टी आहेत. आपला सुनील बसलाय बघा पी सीवर, नवलेश तर नाही आहे. आणि आई गुड मॉर्निंग.
Good morning.
बाहेर कोणतरी दरवाजा ठोकतंय, कोण आलं बघूया आपण, कोण आलं.
I I I किती दिवसात
आ-
किती दिवसांनी काय करणार?
का ग?
हा, तब्येत माझी बरोबर नव्हती
आ-
मला वाटतं दोन एक महिन्यात, दोन तीन महिन्यात नसेल ना बाजारात पण नाही मला एकदा दिसली तू.
म्हणूनच येत नाही. <laughs> मग नाही, चार, हां हां चार आठ वेळ मी शुक्रवारच्या बाजारात बसलेली.
मी सुके बोंबील आणायला गेलेल ना. नाही, मी त्या दिवशी सुके बोंबील आणायला गेली ना, तुला गरगराट
हां, तब्येत ना माझी बरोबर ना मग.
आईची मैत्रीण आलाच भेटायला खूप दिवसांनी.
<laughs> हा, तेच नाही.
तुला गरगराट बघत होती, म्हटलं चंदा दिसत नाही, कुठे आहे ती?
मग माझ्या मावशीची मुलगी होती ना, ती खारं कापायला बसली. रोहन तो बघते, तिला
हा हा
हो.
सांगायचे मला जरा घेऊन द्या असं. तिने सांगितले नुसते.
मावशी काय आणलंय का आज?
पापड आणि बोंबील.
बघू जरा, बघू कशी पापलेट आहेत, बोंबील आहेत.
तरंगचे आहेत ना पापड, चांदीचे पापड हे.
कुठली?
चांदीची पापलेट.
चांदीची पापलेट आणि सोन्याची?
छोटी पण सोनं. सोन्याची ना, सोन्याची पापड आता गेले ते दिवस.
सोन्याची मांदळी
सोन्याची मांडळी नाही, हा सोन्याची मांडळी असतात,
खूप छोटी छोटी आहेत ग.
पण कडक आहेत, कडक आहेत.
पण ताजे येतात, कडक आहेत, ताजे तरंगचे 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 पापड.
गोलीचे आहेत का? तरंगते ना,
काय म्हणतात घ्यायला? का काळवट, काळवट ना,
हा,
काळवट.
कावळट.
काढून
ती बारकी नको टाकू मला.
हां, जर चांगली मोठे
हा तू काढून ती
हे हे काय मासा आहे ग?
मोठे
हा बघ निवटी, दे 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 गेलेले.
निवटी,
जिवंत असतील पाण्यात म्हणल्याचे
तो बघ खाली मोठा आहे बघ पापलेट, हा मोठा आहे.
घे ना.
चांगला वाटा वाटा कर मोठ्या मोठ्या पापलेटचा.
चांगला वाटा कर
एवढेच ठेवले मी तुमच्यासाठी सगळे, जेवायला ना आपल्यासाठी ठेवले.
तुला जेवायला त्यासाठी.
तर ही आणल्यात चंदा मावशीने पापलेट छान छान.
आणि कडक आहेत नुसते, हे बघ कडक आहेत, दिसतात ना लगेच.
कडक आहे, कडक जायचे पापड आहे ते.
हे काय, थांब ना, हे बघ असं बघायचं,
आता ते दाबले त्याचं कसं पाणी असं हे कर
हे असं पाणी.
बोंबील दाखव, बोंबील मावशी.
बोंबील बघू.
बोंबील पण आहेत ना?
हो,
बोंबलं जायचेच आहे ना,
ते पण जाळ्याचीच आहेत का?
हे पण जायचेच तो
हे फरक काय मावशी जाळ्याचा आणि काय दुसरं काय?
असं लटकतात, असे तरंगतात आणि चक्कीत कळूचे म्हणजे चक्कीत पिसतात.
अच्छा,
<laughs> आपल्याला त्यातलं काही कळणार नाही.
कळणार नाही,
हो ना.
ए तर माझ्या अंगावर का पाडते तर?
जायला लटकलं की तसेच आहे ना ग. हा, माझ्या हातून चुकून कळलं हे गेलं.
खपलं.
संपलं, यांच्यासाठी गेलं. उद्या परवा आणि तुमच्या.
आज स्पेशल आमच्यासाठी आणलं होतं
हां, कारण की मी कालच संपली तीन महिन्याने.
तीन महिन्यात आलेली.
चंद्रमावशी अगोदर सांगून गेली काल रोहन माझी कमरेत गेली मग
बरं नाही सांगते मला, बरं नव्हतं. मी बाजारात गेलेले ना बोंबील आणायला सुक सुके, सगळीकडे गरगराट बघत होती, पण ती कुठे दिसली नाही मला.
<laughs> मी आलीच नाही ग.
सांगते बरं नव्हतं.
मावशी. लहान लहान बोंबील आहेत का एकदम?
लहानपण ताजे ताजे बारीक ताजे
एकदम एकदम बारीक. हे प पोळ्या ना बरे
हां,
नाही, पोळ्या नाही बनवू.
कालवण करायला.
पोळा आणि रसा,
हम्म, पोळ्याचा रसा आणि पोळा, पोळ्याचा सांगते रसा,
हां, ताजे, हां हे ताजे
पोळ्याचा रसा
हो, बोंबलाचा रसा आणि पोळी एक नंबर.
घे
आता तू बोल ह्याचं आणि ह्याचं बोल.
पाचशे आणि दोन सातशे.
बस, तू खुशीने बोलली, परवडते ना तुला?
तुला प परवडते ना? हा, जर तुला रेट योग्य वाटेल तो दे.
हो अगं चंद्रमावशी म्हातारी झाली, जवानीची दिवाणी पालघर झाली. मी गेल्यानंतर सांगितलं आमची चंद्रमावशी होती ती देत होती, फ्रेश असते.
तर म्हणजे तू खुशीने बोलते ना रेट हा, मग झालं चालेल.
तिला किती ठेवलंय घरी जेवायला?
तिला हे बघ तीन ठेवल्यात तिला,
अच्छा तीन.
बस बस ते गाणं बस पुरे झाले,
बस बस.
बस झाले तिला.
पुरे तर मी सांगेन
चांगले ते पा- मस्त आहेत, छोटे छोटे आहेत पण चांगली आहेत.
मस्त आहेत, एकदम भारी आहेत.
तरंगता येते एकदम भारी.
तरंगचा म्हणजे काय? तरंगतात
तरंगतात म्हणजे जाय जाय जाळे टाकतात.
जाळ्यात ना का टाकतात ते ना, हा जाळं टाकून अशी टाकतात
हां,
रोहन रोहन एक दिवस येते का तू?
ना त्याच्यात.
कसे कसे मासे पकडतात कसे नाही ते.
चल ना मावशी आपण.
तुझ्या घरीच बोलव ना त्याला.
हा हा चल ना, पण आता नको, दिवाळीच्या टायमात.
आता
का बरं
आत्ताची नाही
कमी झाली ना मच्छी
काय
बोट उडते खाली होते ना,
आता.
असं का?
आता लाटायचं.
हां, असं
भीतीचं काम.
दिवाळीच्या टायमात येईल, माझा भाऊ आहे, मी पण येईल.
आपण दिवाळीत जाऊ, पकडू ना घरी जेवण बनवू माझ्यासाठी.
हां मी पण येईल तुमच्या, हां मी पण येईल तुमच्याबरोबर.
ना. आणि ना मध्ये हे नाही असे दोन चार सात आठ मध्ये मध्ये चिरा पाड. हा
अक्क
नाही सांगता नाही सांगता जेवण
अख्खं. हा
दाखव कशी आहे बघू.
नको.
मस्त आहे ना?
हां
हां ठीक आहे.
अशी थोडीशी थोडीशी कालवड
आता मच्छी कधी बंद होईल?
आता पंधरा तारीख सांगतात, पण आमच्या हां पंधरा मे सांगतात, पण आमचे मासे कमी आहेत ना आणि लहान आहेत.
पंधरा कुठली? मे. लवकर बंद झाली यावर्षी. आमच्या आमच्या पालघर जिल्ह्यात ना मासे म्हणजे बोटी जायच्या बंद होतात, मा- मासेमारीला बंदी घालतात तीन महिने ना, डायरेक्ट नारळी पौर्णिमेला चालू ना मग.
घालतात,
नाळी बनवून
आता बघा हे असे छोटे छोटे येतात ना जाळ्याला, मग ते वाढत नाही मच्छी, म्हणून तीन महिने बंद असते मासेमारी.
बंद असते. हो, तर तुला मदत करते हो मी.
म्हणजे मासे चांगले मोठे होतात आणि मग चांगलं है ना, संतुलन बनून राहते समुद्राचं.
चंदाताईला चंदाताईला मदत करते.
हा त्या
हा पण हे बघ बिना कलरचे आहेत
हो, हे चांगले, हेच चांगले.
हो ना,
ह्याला कलर नाही, कलर लावून आणतात ते किती बाबा
लाल भडक.
ताजे दिसायला, ताजे दिसायला.
लाल भडक ताजे दिसायला ते कलर लावतात. पण हिचं मच्छी कलर. उद्या येणार आहे का तू? उद्या उद्या नाही, उद्या गुरुवार आहे.
उद्या मी येईल शनिवारी.
कधी?
शनिवारी.
शनिवारी. अशीच लवकर आली ना तुम्ही मच्छी घेऊ शकते असं.
हं. हां शनिवार नक्की. बरं आहे का?
मी टकाटक एकदम. तू कशी आहे बोल.
<laughs> मी बरे आहे बाबा, बरे आहे
हा,
शेठ तुम्ही काय खाणार आज?
तुमच्या.
बोंबील आहेत, पापलेट आहेत.
पापलेट.
पापलेट
बोंबील फक्त फ्राय आवडतं, रस्सा फ्राय आवडत नाही.
ए ए उद्या मम्मी संध्याकाळी पोळ्याला करायचं इथे.
हे छोटे छोटे काय फ्राय होणार आहेत?
पापलेट
बघ आईनं अगोदर
हे चंदा मावशी,
मोठी पापलेट.
का रे हा बा हा शेठ ना,
हे हे आमचे शेठ. हा
हा
हा तू मोठा शेठ का?
शेठ बोलायचं, काय बोलायचं?
हा मोठा शेठ का तू छोटा?
नाही मी मी नाही, मी रो मी रोहन.
हा हा शेठ का
हा शेठ,
हा
तू रोहन? हो. हा हा आणि ह्याला शेठ म्हणून
मला रोहनच बोल. हा
हा.
बडे शेठ
हा पडे शेठ, वा वा वा.
हा बडे शेठ, बडे शेठ.
बरोबर सांगितलं मी.
तू शनिवार येशील तेव्हा काय घेऊन येशील?
असं काय मिळेल ते दऱ्यात माणसाने मी काय देऊ घरी असं
कोळंबी नको खाऊन कंटाळा. कोळंबट आणलंस तर चालेल, असं पण मोठं पाहिजे कोळंबट खाडीचं.
खाडीचा कोळंबट बघ ना मिळेल तर.
खालीचं कोलबट मिळेल ना ना आणि ना पाऊस पडला तेव्हाच ना मासे येतील.
हम्म पाऊस पडेल तर जूनमध्ये.
खाडी खाडीचं कोळंबट म्हणजे सगळे आवडीन खातात. हो ना.
जेव पण थोडे ताकडे घेऊन येईल, पण आपल्याकडे येईल ना.
हां, हे बघा पापलेट, ही पाचशेला मला दिली तिने, तिच्या तिनेच माझे खुशीन दिलेली आहेत ना. हे दोनशेचे बोंबील घे बाबा, दोनशे दोनशेचे.
पैसे दिले.
तिची पण वन ऊन उन्हात.
कोणी सांगेल का ही महाग आहेत वगैरे, तर काय नाही, तिला परवडते ना, ती खुश मावशी तर आम्ही खुश.
हा
ठीक आहे
हो, आणि उन्हात तिला पण फिरावं लागते ना लांबून.
चला.
चला,
आता आईने काय शॉपिंग केलं आहे शुक्रवारी, ती बघू आपण.
हा तुम्हाला दाखवते, चला.
आणि हे बघा आईने शॉपिंग केलेली आहे आणि कल्याणी पण आलेली आहे.
कल्याणी शाळेतून बघा सव्वा अकरा वाजता येते रोज. चांगलं आहे. आता लवकर शाळा झाली तुमची.
आज लवकर आली का? साडे अकरा. हां
तुझी लेक मस्त खेळते वरती, तिला काय टेन्शन नाही मिळत.
हो
तू दिसली ना का फक्त नखरे असतात तिचे.
हां ही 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 करे.
हा बघितलं का न रडायला सुरुवात करते, तर राहते मस्त. आई काय आणले? आम्ही थायलंडला गेलो होतो ना तेव्हा सगळं आईने शॉपिंग केली शुक्रवारच्या बाजारात.
मी ना शुक्रवारच्या बाजारात गेली होती, गेल्या शुक्रवारच्या, तेव्हा रोहन रंजिता नव्हते, तेव्हा मी हे बोंबील आणले. हे बघा, हे मोठेवाले, त्यातला कुठला दिसतो रे मोठेवाला, सगळे शेमशेम दिसतात कापल्यात तर.
हा मोठे.
हा हे हे तीन शेकडा मी मोठे आणले, मोठे म्हणजे हे तीनशे रुपयाने आणले. हे बघा
हम्म चांगले आहेत बोंबील.
अशी हां शंभर शंभरची पाकिटं भरलेली आहेत. हे बघा, हे अशी तीन शेकडा आहेत मोठे, म्हणजे बोंबील बटाटा वांगं करायला, भाजी करायला बरा. आणि हे चार शेकडा मी आणलेले आहेत
मीडियम.
मीडियम. हे त्याची पण किंमत अडीचशे रुपये शेकडा. ते पण हां हो, हे बारीक.
ही मीडियम वाले खूप महाग झाले बोंबील.
हे पण कसं कधी चिंचकडी केली आणि बोंबील कांदा तयार टाकला तरी होते, वरण केलं बोंबील कांदा तयार टाकला तरी होते. पावसाळ्यात भाज्या काय आहेत तरी असे हे चार शेकडा हे बोंबील आहेत. आता हे हां ही पावसाळ्याची तयारी.
ही सगळी पावसाळ्याची तयारी.
आणि ही करंदी आहे, ही बघा. हां हे करंदी बघा किती छान आहे. पन्नास रुपये पायली, ह्या चार पायली आहे. हे बघ, ही चार पायली आहे, ही दोन आताची आहे.
हम्म
आणि हा जवळा, जवळा एकच पायली मी घेतला, कधीतरी पाहिजे ना कांद्यात घालून करायला, पोळ्याबरोबर खायला.
हम्म
आणि हे माझं जुनं आहे, हा जवळा पण जुना आहे, हा पण जवळा जुना आहे, हा जवळा जुना आहे, पण हा दोन आठवड्यापूर्वी गेली होती तो आहे हा. आणि हा जुना आहे थोडा, पण असू दे.
त्याला का बसवला बाजूला?
त्याला सुकी मच्छी घ्यायची आहे.
ते सगळं.
शिकतोय.
हां आईला मदत करणार आहे ना, कारण का नवलेशची जागा कोणतरी चालवली पाहिजे ना.
<laughs> अरे आई आईला घेऊन जा ना शुक्रवारच्या बाजारात.
तुम्ही काय
आईला खूप आवडतं सुकी मच्छी वगैरे खूप खाते.
मग अरे तिला चालायला कंटाळा येत असेल तर आपली मोटरसायकल घेऊन जा.
नाही पण घेऊन का नाही जात बाजारात? नाही नाही चालायला नाही येत तिला.
चालते ती.
अरे ऐक
हा एकटी फिरते मार्केटमध्ये.
बघ बाबा माझ
एकटी बघ, हिच्या जोडीला दे ना एकदा भेट करून, दोघी जणी जाते शुक्रवारच्या बाजारात.
थो थोडं आण ना ना थोडी थोडी सुकी मच्छी घे ना बोंब, तुला काही जास्त नाही लागणार एवढं.
घेऊन येतो एकदा.
एक शेकडाभर सुके बोंबील, एक हात पायली सुकी करंदी.
तू ऐकलं नाही, तो बोला आईला आवडते, त्याला आवडते का विचार ना.
नाही, मी खातो बोंबील वगैरे खातो, सुके बोंबील.
तुला नाही आवडत? नाही आता आपल्याकडे अजून खातो ना. आता मी भाजी करते.
ही ही कर्दी ज जवळा.
कर्दी पण खातो, जवळा फक्त कधी कधी खातो, कर्दी खातो, कर्दी बोंबील वगैरे.
आता ही सगळी ना भाजी बिजी केली की त्याला मी देते. सुनील भाजी काय आणलाय, हे आणलाय, देऊ का थोडीशी? दे आई. सुकं विकं सगळं असं देते, खातो तो आवडीने.
याला फ्राय करते मम्मी, एकदम कुरकुरीत फ्राय होतो, ते
हां हां ना,
हा मस्त लाग.
मस्त लागतात दाल भात सोबत.
असं का?
असं
फ्राय म्हणजे कसे नुसते तव्यावर
तव्यावरती फक्त.
सुका बोंबील आणि कांदा टाकून की चटणी केली ना आणि जुळं डाळ भात, काय खाशील?
हा, ते ते याचा करते मम्मी.
जा करंदीचा.
हा.
हे बघ,
मावशी, सुक्या मच्छीबद्दल सांग जरा लोकांना, ज्यांना माहिती नाही त्यांना सांग जरा कशी घ्यायची,
हां, हे बघ, असे बघून चांगले फ्रेश घ्यायचे सफेद.
बरोबर माझी चॉईस नाही.
बरोबर. हो, चालेल.
करंदी
करंजी पण छान आहे, सफेद नक्की.
नक्की नाही. हे जवळा,
जवळ पण छान आहे, मोठं आहे, मस्त पातळ.
कसं घ्यायचं जरा सांग ना सगळ्यांना. म्हणजे घ्यायचं असेल सुकी मच्छी तर कशी ओळखायची चांगली?
ते पांढरे असतात ना, आणि एकदम पांढरे शुभ्र पाहिजे बोंबील,
हां हां, जरा खोल,
त्याला मोहरा बोंबील
त्याला त्याला मोर.
जरा खोल, पॅकेट खोल बघू.
पॅकेट खोल.
कोणाला घ्यायचं असेल तर बघा, एक्सपर्ट टीप आहे.
एक हे पांढरे शुभ्र असे दिसला पाहिजे आणि स हे असं वाकले तर मोडलं होते कट.
हां, ओ असं तर चांगला
ते सांग.
याला मोहरा बोंबील सांग,
शिकवते सगळ्यांना कशी मच्छी घ्यायची सुकी चंदा मावशी.
हां हां आणि हे जवळा असतो ना, हे बघ मोठा आहे
हां, आणि
हा.
पण पातळ आहे.
हा.
हा सगळं चांगला असतो.
चांगलं आहे हा.
हां, एकदम बारीक नाही मिळत, एकदम पातळ आहे, मोठे आहे थोडंसं, पण पातळ आहे.
पातळ पाहिजे असं.
हां, पातळ पाहिजे खूप चांगलं.
बरोबर आहे ना? नाही ये ये झिंगा
बरोबर. हां, करंदी बघ, ही ते पांढरी करते आणि साफ चांगले, एकदम पांढरे, याला कलर मिलर काहीच नाही.
चांगली का नाही?
मस्त आहे ना?
टू झेड सगळं आईने बघ कसे केले, मस्त आहे, टू झेड.
बरोबर आहे ना?
माई महिलाकडून घेतलीस ओके, तू सांगितलं ना.
हां. मला ना बोंबील म्हणजे असा मोहरा दिसला तरच मी घेईन, करंदी पण अशी दिसली तरच घेईन, नाही तर मी हातच नाही लावणार.
मग चल घे लावलं.
तर
आणि छोटूलाल पण आलेला आहे आता. बाबू, ए प्रथा,
बाबू
बाबा खाली सोड, खाली सोड, खाली सोड.
सोड सोड खाली सोड तिला. रंजिता, ती एकदम गाव गावची पोरगी आहे, सुकी मच्छी पण खाईल ती.
ये
ये
हो ना.
चला या,
ये लवकर.
मस्त.
तिला माहिती म्हणून.
रंजिता, ए बाबू, बाबू रंजिताला बघतो.
रंजिताला नाही बघत, मासे बघतो तो.
बोंबील खाणार? बोंबील, बोंबील, बोंबील खाईल.
बाबू बोंबील खाई, बोंबील खाते तू,
हा
काय खातो तू सोनू?
बोंबील खातो, बोंबील खातो.
तिलाच बघते.
नवीन नवीन चेहरा ना. हा,
नवीन चेहरा दिसतो.
तोंडच बघते तुझ्या.
बोंबील खातो. चॉकलेट चॉकलेट
चॉकलेट बघ, असे कसं चॉकलेट.
बाबू, मोठे बाबा कुठे आहेत आपले? मोठे बाबा, ए बाबू, बाबा, बाबा कुठे आहेत?
मोठे बाबा गेले.
बाबा
सोनू, मोठे बाबा कुठे गेले?
हम्म, बाबांना नाही का ओळखणार ती.
गाडी
हाय फॅमिली, हाय फॅमिली.
असला असला असला.
जा ना, तू पण खेळ इकडे जा ना, जा खेळते का?
बाबू बाबू घे घे.
असणारच नाही तर वेगळं माणूस आहे ना.
ती तिला ना सात माणसं आमची पाठ झाल्या, म्हणजे सहा सहा माणसं आम्ही. हा हा, त्या सहा माणसांकडेच जाईल, सातवा आला का बघत बसेल, मग थोडा वेळ लागतो तिला ऍडजस्ट व्हायला.
बरोबर बघ. होय, बरोबर लहान.
आता ह्याला पण बघून असते सुनीलला, तो रोजचा झालाय ना.
हा, त्याला पण ओळख. कसं बघते कल्याणीला बघून कसं करते?
<laughs>
पाचशे रुपये काढून दाखव.
रडते पण तशीच आहे, हसते पण तशीच. खी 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 खी. आई कर्दी सगळी साफ केलेली आहे.
तुमच्या तुमच्या दो दोघींसाठी खास आणलंय, तुला आणि कल्याणीला.
बोंबील बोंबील आणि पापलेट.
बोंबील आणि पापलेट.
पापलेट.
काळवट कावळट.
काळवट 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 पापलेट काळवट.
ही बघ, सुकी मच्छीची शॉपिंग केला आईने आपण नसताना.
जाम भारी केली बाई. आणि अख्खी पॅकिंग करून ठेवली आहे, डोकी पण काढून ठेवली बघ ना.
म्हणून पण ठेवली सगळं सगळं.
बोंबील तर तू नान
बोंबील तर ना का नाही,
बोंबील नान कसे आहेत ते नाही होच खुद काय करली.
एकदम फ्रेश आहे. एक एक कसं पाकिट बनवला?
शंभरचं.
म्हणजे शंभरचं एक आहे.
शंभरचं. ओके. ओय शंभर रुपये, शंभर रुपयाला नाही, किती रुपयाला?
साफ वगैरे करून दिले दीडशे रुपये.
हा, शंभर रुपये दोन, शंभर
होय, साफ वगैरे केल्या शंभरला कुठे?
दोनशे रुपयाला. ओके, दोनशे रुपयाला, दोनशे रुपयाला शंभर बोंबील.
हा,
चला,
आता ही पण साफ केलेली आहे, ती पण हाताने.
रंजिता, दोन प्रकारचे बोंबील आहेत, ते मोठे असतील तर मीडियम पण एक आहे. दाखव तिला साईज दाखव.
दाखवते, दाखव कोणते.
हे छोटे हे मोठे.
हा, हे हे मोठे, हे आपण बोंबील बटाट करतो ना त्यासाठी.
ओके, मग हा तीनशे रुपये.
हा घेतला साडेतीनशेला, तीनशे रुपये.
तीनशे
रंजिता, बिझनेस कैसे करेगी रे तू?
ओके, सहाशे रुपये.
हा,
डबल किंमत.
सहाशे रुपये.
मग साफ बीप करून तेवढे होतातच.
हा मग कमी वा, एवढी मेहनत पण आहे साफ करायची. ठीक आहे, सहाशे रुपये.
हा, ही
आपण नंतर बार्गेनिंग करू ना.
आता आता करंजी साफ करतो.
सहाशे रुपये, सहाशे रुपये शेकडा.
हा, आता सहाशे रुपये.
हे दोन डबे, डबा म्हणजे एवढा एवढा डबा होता, पन्नास रुपये डबा, म्हणजे दोन डबे शंभर रुपयाचे डबे.
हा हा
पण मी आता साफ बीप केले, माझी मजुरी वगैरे होईल, म्हणजे मला दोनशे रुपयाला पडली आहे ना.
अच्छा,
चारशे रुपये.
चारशे रुपये.
चारशे रुपये. चला, चारशे रुपये. हे चारशे रुपयाला, पण चारशे रुपयाला.
ही पण चारशे रुपयाला. ह्यो जवळा एकच डबा घेतला मी, ओवीला आवडतो म्हणून.
एका
हा छान लागतो जवळ.
हा, ह्यो गेल्या वर्षीचा आहे, तो एवढा आहे.
नाही, हा मागच्या वर्षीचा पण खूप आहे. हे सगळे मागच्या वर्षीचे आहेत ना.
या, चला आपण बाहेर जाऊया.
यो काढला पाहिजे आता, लय चांगला
येते बाहेर सोनू? चल, मी बाहेर चाललो. सोनू, मी बाहेर चाललो, चल.
हे बघ.
लगेच <laughs> लगेच येणार ते
आला आणि या लगेच.
बाहेर पाहिजे तुला फिरायला.
बाहेर फिरायला तयार. ही तुला सांगू ना रंजिता, ओवी तर लागली आता शाळेमध्ये बिझी झाली, पण ही तुला होईल सोबत. ही बाहेर फिरायला तयार.
ओवीने पण सुरुवातीला किती मदत केली. ओवी पण माझ्यासोबत सुरुवातीला फिरायची, अच्छी लगी अच्छी लगी करत सगळं हॉटेल असायची आणि एकच म्हणत अच्छी लगी.
अच्छी लगी.
आणि तिला बोलायचं असायचं असं माईक घ्यायची लगेच अच्छी लगी असं. मामा मला ते ना बोलायला अच्छी लगी असं.
मग ही पण सांगेल तुला.
हिला हिला थायलंडला घेऊन जा,
मग ही पण
म्हणणार हा, हिला घेऊन जा तुम्ही थायलंडला.
थायलंडला.
तुम्ही जाते तिकडे, हिला फिरायला घेऊन जा.
हा, येईल ना ती.
हा,
थोडी आता लहान आहे ना, दूध पिते ना अजून.
काय नाही तुझे.
एकदा राहायला लागली ना का मग सगळीकडे येईल ती.
एकदा दूध सोडलं का मग काय, मग तुमच्याकडे.
ओके, तुमच्याकडे मग मोठ्या आईकडे.
नाही, पण आता असं पण काय नाही तिचं मावशी, ती राहते, असं काय नाही तिचं.
हा,
आता पण ती राहते, असं काही हे नाही तिला.
होय.
पण तिला मध्ये मध्ये आईची आठवण येते.
दोन्ही मुली मस्त शोधून आणल्या तसं सुना.
सुना.
का बरं असं का बोलली तू?
हा हा, एक या कुशीला, एक त्या कुशीला आईच्या.
असं असं असं
हा, एक लेफ्ट हँड एक राईट हँडला बसला असं त्यासाठी.
हा, मग मग
बरोबर आहे, बरोबर.
आई पिशवी पाहिजे त्याला.
हो नाही, खाली टाकून दे.
आता जा.
ही बा आई मांदळी का तिची का?
अरे गेल्या फेरीची मांदळी होती, आता सुकवली जरा, भाजायला मस्त नाही.
मांडे.
मग
क-
आईचा हा सगळा खजाना आहे.
आईचा खजाना
अगं गावात काय नसलं ना तर चिंचगडी केली ना, ही चुलीत टाकली, भाजली, काय खाशील तू?
चुलीत इतके भाजले किंवा फोडणीचा भात कर रोहन,
काय खायला चुलीत
फोडणीचा भात. आणि गावामध्ये कसं आम्ही राहायचो ना तेव्हा असे दहा पदार्थ नव्हते केले जात.
मग त्याच्यावर मांदळी.
डाळ करा, भात करा, भाजी करा, काहीतरी चिंचकडी केली, फोडणीचा भात केला, मीठ मसाला टाकला आणि जोडीला भाजली तरी होऊन जायचं.
आम्हा
रणजिताच्या आईकडे खात नसेल ते तिला का माहीत, खाल्लंच नसेल तर.
हा मांदळी बिंदळी कुठे खात असेल ती?
हा, माझ्या लेकीने खाल्लंच नसेल तर का माहीत.
सुके मासे नाही, आम्ही फक्त सुके बोंबील खायचो.
हा, आहे की नाही?
सुका बोंबील. पण आता मी एवढा भरते तेवढा पावसाळा संपतो. हा
मग संपलं तर कोणाला सांगेल? मुली आहेत ना तुमच्या त्या, दोन दोन शोधून आणल्यात.
हा सं हो.
अरे
दादा आहे तो, दादा गुंड आहे तो, सगळ्यांना दादागिरी करतो.
बाबा गेले, बाबूचे बाबा गेले.
काय मांडव पडले,
ए या लवकर या,
जा लोक बाबांजवळ.
काय मांडव पडले.
हा
मी बाहेर चाललो, कोण येणार माझ्या बरोबर बाहेर, कोण येणार, लवकर या, लवकर बाहेर.
चला, किती वाजले?
जेवून जाते का?
नाही नाही, साडे अकरा.
साडे अकरा झाले, साडे अकरा.
चल.
ए बाबू घे रोहन, सुनील दोनशे रुपये असतील तर दे रे. आहेत दोनशे सुटे आहेत तुझ्याकडे?
तू घालते कानातलं?
सुटे आहेत?
दे.
मला का माहीत सातशे रुपयाचा बाजार होईल तो.
दाखव, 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 दादा कसं
पाचशे सुट म्हणजे तीनशे दे त्याला. सुनील मी तुला मग पाठवून देते हा दोनशे.
तो पण घाला.
मग नोटीना पण मावऱ्याचा वास येतो.
बाबू
माशावाले तर माशाचं वासने येणार तर कसलं वास येणार?
तेच तर. घे बाबा हे घे.
सेंट लावलेलं असते.
हा दोन दोनशे रुपये
ओरिजिनल सेंट आहे काय?
आ, बघा बाबा,
माझ्या अंगावर आले. हा
ए रंजिता, ओरिजिनल सेंट आहे काय मावऱ्याचा वास?
सेंट आहे, काय
धर.
हा.
गोष्ट आहे. अबे बघ ना,
दिले
ए, काढलं.
खांद्यावर पडतात ते.
दिले. हा
हा, अरे काय म्हणतात तुम्ही?
हा काय करते?
काय म्हणतात तुम्ही, काय म्हणतात तुम्ही?
बाबू बाबू चल
तर हे आमचं पावसाळ्याचा खजिना.
झाला.
आता लोणचं करायचं आहे ना,
नाच ग गुमा तशी मी नाच
लोणचं करायचं.
आणि काय करायचंय कल्याणी?
ग गुमा.
कुरड्या.
आहे तुम्हाला हे मी बोंबील आहेत ना, हे मोठे बोंबील, बोंबलाच्या भज्या करून दाखवणार आहे हा एक दिवस.
उलटे झाले कानातले.
जेवून जाते का?
हा, सांगितलं एवढं फुलं बाबा हे खायले समाधान. रंजिता देवी हे सोहन हे समाधान आहे.
<laughs>
पाणी.
सकू द्या तात्या आला, तात्या आला.
तात्या आला.
नाच ग गुमा.
घाबरतो त्याला पण. घे घे तुला घे.
पकड पकड, तात्याला पकड, नाही पकडायचा.
काका तुझे आहेत ते काका.
ओम भगनी भागोदरे ओम भट स्वाहा. ओम ह्रीम क्रीम भगनी भागोदरे ओम भट स्वाहा.
<laughs> पप्पी घे त्याला, पप्पी.
ओम भगनी भागोदरे.
आणि ही रडत वगैरे काय नाही, सगळं खोटं आहे ते.
हसते आता.
असे बघ.
बाबा बाबा
आई तात्या बघ ना.
ओ बाबा, तात्या आला, तात्या तात्या आला, तात्या आला, तात्या अच्छा, डोळे काढ.
आला बघ, आला बघतो आला. तुझे.
ऐक प्रथा, पुढच्या वर्षी आपल्याला बघायला जायचंय हा झपाटलेला तीन.
ओम फट स्वाहा.
पुढच्या वर्षी येणार आहे पिक्चर.
माझा आत्मा तुझ्यात.
तुझा आत्मा माझ्यात.
तुला माहिती आहे रंजिता, ए आयच्या मदतीने ना लक्ष्मीकांत बेर्डेला रिक्रिएट करणार आहेत.
हा.
झपाटलेला तीन मध्ये लक्ष्मीकांत बेर्डे पण दिसणार आहेत आणि ए आयच्या मदतीने त्यांना रिक्रिएट करणार आहेत परत.
अरे वा, वाव, सही सही
म्हणजे मराठीमध्ये पहिल्यांदा टेक्नॉलॉजीनी जिवंत करणार आहेत लक्ष्मीकांत बेर्डेना.
सही सही.
आणि मंडळी, थायलंडच्या ट्रिपसाठी खूप इन्क्वायरीज येत आहेत. जवळपास पाच हजार मेसेजेस रोज येत आहेत. खूप जणांना व्हॉट्सॲपवर रिप्लाय जात नाही आहे, खूप जणांचे कॉल रिसीव्ह होत नसतील, कारण इतका लोड जास्त आहे ना की त्याच्यामुळे सगळं झालं आहे. आणि नवीन ट्रिपची अनाऊन्समेंट दोन दिवसात होणार आहे. जसं आमच्याकडे रेट्स येतील एअरलाईनचे तशी अनाऊन्समेंट होईल क्रेझी फूडी रंजितावर सगळ्या ट्रिपची. आता थायलंड, दुबई, सिंगापूर, बाली सगळ्या ट्रिपची अनाऊन्समेंट होईल आपल्या व्हिडिओमध्ये आणि तुम्हाला डेट कळेल. तर रिप्लाय कोणाला गेले नसतील तर त्यासाठी सॉरी. आज सगळ्यांना रिप्लाय करायचा प्रयत्न आहे. रंजिता सांगेलच तुम्हाला पुढच्या ट्रिपबद्दल. लेडीज ट्रिपचा प्लॅन आहे बालीचा आणि फॅमिली ट्रिप आहे पुढच्या महिन्यात थायलंडची. तर तयारीत राहा आणि डेट कळली.
फक्त डेट तुम्हाला लवकरच कळू, पण आपण शाळा बारा तारखेला सुरू होतात, बारा जूनला शाळा सुरू होतात, त्यामुळे प्रयत्न आहे की शाळा सुरू व्हायच्या आधी काढायची.
हम्म. आणि डेट शाळा सुरू व्हायच्या आधी ट्रिप जाईल आपली थायलंडला आणि शाळा सुरू व्हायच्या आधी येईल पण परत.
हा,
तर भेटूया उद्या सकाळी नऊ वाजता. एक अजून धमाकेदार व्हिडिओ येणार आहे थायलंडचा, बघायला विसरू नका. Till then bye bye.
Bye.